आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. वीज, रस्ते, पाणी यांसारख्या दैनंदिन आयुष्यातील समस्या अनेकांना भेडसावत असतातच. त्याबद्दल तक्रारी आणि गाऱ्हाणे मांडणारे अनेक जण आपण पाहिले आहेत. मात्र पुण्यातील एका आजीबाईंनी थेट खासदारांकडे एक अजब तक्रार नोंदवली आहे. टीव्ही सिरियल पाहताना नुसत्या जाहिराती येत असतात, त्यासाठी काहीतरी करा अशी विनवणी या आजींनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बारामती येथील खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे केली आहे. विशेष म्हणजे सुळेंनीही त्यांची गोड तक्रार संयमाने ऐकून घेत आजींच्या निरागसपणाची दखल घेतली. मी तुमची मागणी नक्की बघते असा विश्वास सुप्रिया सुळेंनी आजींना दिलाय.
झाले. नमस्कार नमस्कार. माझी एक तक्रार आहे. आता आम्ही म्हातारी माणसं घरात बसतो, ते केबलला एवढे पैसे भरायचे, जाहिरातीच पिढीभर असतात. काय बघायचं सांगा? दहा मिनिटाचा कार्यक्रम असतो आणि बाकीचे वीस मिनिटं ते जाहिराती. तर मी कुठं तक्रार करू हेच मला सुचत नाही. योगायोगाने आता बघ तुम्ही आलात, त्याच्यामुळे मला जरा बोलायचं तर त्याच्यावर काहीतरी तुम्हाला करता आलं तर बघा, तेवढी मेहरबानी होईल. कारण आमचा वेळ जात नाही, ती जाहिराती बघून वैताग आलो. खरंच सांगते तुम्हाला, एक जाहिरात
थोडा जेन्युअन प्रॉब्लेम आहे बघा, खूप मोठा.
एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतो, तीन तीन वेळा.
काय पण मग सिरियलचा पुरा एपिसोड नाही दाखवत.
हा नाही, थोडंसं दाखवतात. वीस मिनिट पंधरा मिनिटाची तर सिरियल असते, तशी तीस मिनिटाची
बावीस मिनिटाची असायला पाहिजे ना, बावीस मिनिटाचा एक एपिसोड ना.
नाही. तेवढं मेहरबानी करून तेवढं.
अरे नक्की विचार, हो नक्की.
हा, धन्यवाद.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.